Hello, good afternoon. खूप दिवसांनी लॉंग व्हिडिओ शूट करते आणि मेन म्हणजे सगळ्यात पहिला Simantini Garud या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून आभार आहे, स्वागत आहे. आभार कसलं म्हणते, स्वागत आहे. तर आता आज व्हिडिओ करायचं कारण म्हणजे गणपती बाप्पा येत आहेत आणि आजपासून आम्ही डेकोरेशन करायला घेणार आहे. म्हणजे ऑलमोस्ट आम्ही ते सेटअप मांडला आहे पाईपचा, जो की आमच्याकडं गेले 2-3 वर्षामागं आम्ही ते आणलं होतं, PVC ते पाईप असतात ना त्याचं, तर आम्ही ते सेटअप करून घेतलं आहे. आणि त्यानंतर मला फ्लावर्स वगैरे सगळे आता ते जॉईन करून सगळं हे करायचं आहे. आणि yes, I am so excited. ये तर माझ्या हेल्पला मम्मा तर असेलच थोडं थोडं हेल्प करायला. परत आमची मावशी आहेत ज्या आमच्या घरी काम करतात, त्यांची मुलगी पण आहे माझ्या हेल्पला. ये आता आम्ही डेकोरेशन करणार.
आणि आता आम्हाला हे स्टँड आत्ता सापडलेलं आहे.
हे शोधत होतो खरं तर आम्ही व्हिडिओ शूट करायला, कारण हे एका हातात व्हिडिओ म्हणजे मोबाईल धरून धरून हात दुखतात खरं तर. सो मी तुम्हाला दाखवते बेसिक सेटअप आम्ही कसं केलं आहे व्हिडिओचं. आणि मग चला बघूया. हो, ह्या पाईप्स आम्ही 2-4 वर्षामागे आणल्या होत्या एका म्हणजे आम्ही एक असं डेकोरेशन केलं होतं, त्यासाठी आम्हाला हे लागणार होतं. सो आम्ही हे तर मी आणि मम्मानी सकाळी हे सगळं क्लीन करून इथं टेबल वगैरे हे करून, तर यावर असं छानसं कापड वगैरे हे करून तर आम्ही ही सेटअप हे करून घेतलं आहे. हे सुद्धा आमच्याकडे आधी होतं, मग म्हटलं की हे, आणि आम्ही हे यूजसुद्धा नाही केलं, म्हणजे ह्याच्या आधी मी डेकोरेशन बनवलं ह्यात हा यूज झाला नाही, तर म्हटलं की ह्यावेळी आपण हे यूज करू. पण परत बाकी सांगायचं झालं तर हे सगळे फ्लावर्स आमच्याकडे एक्स्ट्रा आहेत, जे की 2 वर्षामागं आम्ही काढले सुद्धा नाही आहेत. आणि प्लस ह्या पिशवीत भरून सारा, जे की आमची मम्मा आता तुम्हाला दाखवते एक एक काढून, तिला फार एक्साइटमेंट आहे सगळं दाखवण्याची. तर हे पॅकेट अजून फोडलं नाही आहे आणि ही फुलं आहेत अजून खूप खूप आहेत अजून, त्यामुळे आपल्याला हे सगळे हां, मग आमच्याकडे खूप सामान आहे तर आता बघायचं.
बापरे, केवढी फुलं आहेत. बापरे, हे बघ केवढी फुलं आहेत अजून.
आणि हे आत्ता फक्त हे झालं होतं की आम्ही हे आमच्याकडं नव्हतं, तर आम्ही फक्त हे आणलं.
बघा
तर आता आम्ही डेकोरेशनला सुरुवात करणार आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते की डेकोरेशनच्या स्टेप बाय स्टेप सगळं दाखवेन.
बघा आता.
मला तर कुठून सुरुवात करू हेच कळत नाहीये, मला फार कन्फ्युजन होते. कन्फ्युजन जरी झालं तरी मला करायलाच लागणार आहेत, कारण आमचे बाप्पा येणार आहेत. तर पहिला चहा वगैरे घेणार. आमचा <laughs> कामाला सुरुवात करायच्या आधीच टी ब्रेक असतोय. टी ब्रेक म्हणता येत नाही, पण काम सुरुवात करायच्या आधी पहिला पेटपूजा झाली पाहिजे. तर आता इग्नोर करा, हे सगळं मेस सगळंच पसारा झाला, हे सगळं डेकोरेशन साहित्य. पण डेकोरेशन केल्यावर एक नंबर दिसणार आहे, खरं मी करणार आहे हे डेकोरेशन. तर ठीक आहे.
मी फ्लावर्सला ती पानं लावून घेतलीत सगळी, मी आणि ही ऋषालीने. तर आम्ही आता हे थर्माकोलला सगळं प्लेस करणार. पहिला थर्माकोलच्या स्ट्रीप इथं लावू आणि लावणार आम्ही आणि मग हे करू, मग आम्ही म्हणजे ते सगळी फुलं हे करणार, कारण लावून मग तिथं परत हे करायला गेलं तर ते निसटणार वगैरे. सो आम्ही आत्ता हे सगळं प्रिपेअर केलं आहे, फक्त आता स्ट्रीप लावून. तर आता आमचं हाफ डेकोरेशन झालं आहे. हाफ डेकोरेशन म्हणजे 40% झालं आहे, जे की तुम्हाला इथे दिसत असेल. मम्मा आणि ऋषाली करतायत. आम्ही आत्ता जस्ट जेवलो पहिला आणि मग आता परत उरलेलं बाकीचं सगळं आत्ता आम्ही करणार, जेवढं होईल तेवढं करणार. मग उद्याचा अजून एक दिवस आहेच. आणि वापस अजून लाईट्स वगैरे तिथं माळ असतात ते सगळं सोडायचं आहे, त्याला पण खूप अजून ते काम बाकी आहे, म्हणून म्हटलं की 40% झालं आहे. आज तर फार कंटाळा आलाय. आज आम्ही मला काय बोलू आता, जस्ट आम्ही जेवलो, आता मला तर फार झोप येते, असं करते आता आम्ही दोघींना कामाला लावते, जाऊन झोपते. सो आता आम्ही करणार बाकीचं पटपट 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 नाही होणार, पण जेवढं आहे तेवढं करणार आम्ही. सो बघत राहा डेकोरेशन. डेकोरेशन बघण्यापेक्षा माझी जास्त बडबड ह्यात जास्त जास्त जास्त. सो मी पण मदत करते, असं नाही की मी मदत करत नाही आहे, तर जास्त व्हिडिओसाठी मला परत बसावं लागलं इकडं. पण ह्यातलं 20-40% मधलं 35-30% काम माझ्या मम्मीनं, आणि आम्ही फक्त फुलं जोडायचं काम. आणि ही मुलगी, हिला बघा.
एक तर दोरा आणतो सांगतो.
आहे मी केलेलं, मी केलं नाही, मम्माने केलं आहे, ऋषालीने. मी त्यातला 20% भाग केला फक्त. अजून पूर्ण झालं की फायनल लुक दिसेल, फायनल एकदम लुक ब्युटिफुल असतं, ब्युटिफुल. इथं फुलाचं अजून.
सो हे आहे आमचं डेकोरेशन आणि आम्ही आता इथे लाईट्स लावलेत आणि अजून बॅकग्राऊंड लाईट उद्या लावणार, कारण आज सगळं एका दिवशी करणं अवघड आहे. सो बोले ते इम्पॉसिबल.
इम्पॉसिबल.
तर आम्ही उद्या बॅकग्राऊंड लाईट लावणार. मग बाकीचं काय इथं मम्मा, मग आपण काय करूया माहितीये का, नॉर्मल व्हिडिओ इथं टेबल ठेवतो हा टिपॉयवाला आणि ह्या टिपॉय वेलवेट हातरून इथं सगळे नैवेद्य ठेवू, जेणेकरून गणपतीची स्पेस मोकळी राहील.
चेअर घे ना. वेलवेटचं कापड. हा.
कारण काय होतं माहितीये का, आपण इथं सगळं बाजूला मांडलं तर तेलकट होत जाते आणि ते चांगलं नाही दिसत. पण इथं टेबल
नाही, ह्याच्यावरती ठेवू आणि तिथे फक्त गवर इकडे.
वाटत होतं फ्लॉवर पण तिथं एका कडेला ठेवू, काय होत नाही, नाही तर ते गिजगीज वाटेल.
नको नको, काय तिकडे काहीच नको तिथे, फक्त ओनली गणपती.
ते नैवेद्याच्या तिथंच ठेवू गणपती.
आणि खाली मग इकडे हे आणि गवर इकडे बसवायची आहे.
हा मला वाटतं हे झुंबर नको, लई लई गिजगीज.
गवर. नाही नाही, राहू दे.
हा
मोराचा पिसारा लावायचा आहे ना मागे.
गणपती बसला ना, गणपती मागं मोराचा पिसारा घालायचा, मस्त दिसेल.
बस झालं, ओके.
ओके झालं. तर आता आमचं डेकोरेशन ऑलमोस्ट मी 90% झालं, 10% मग गणपती बाप्पा मांडणार, प्रसाद मांडणार, फुल मांडणार, परत त्याला चौरंग वगैरे ठेवणार. सो आम्ही बेसिकली एक चेंज केला आहे की मी तुम्हाला दाखवते. मला असं की इथं एक पाईप होती, ते फारच एकदम स्क्वेअर वाटत होतं. सो आम्ही आयडिया केली की ही पाईप काढली आणि सो त्याला जे आम्ही फुलाचं हे केलं होतं ते वर टाकली, म्हणजे वरचं डेकोरेशन, म्हणजे हे डबल म्हणजे एकदम भरगत चढ.
ही काढली आणि ह्याचं वरती ठेवलं. म्हणजे इथे गणपती आणि इथे गौरी बसल्यामुळे आपल्याला व्यवस्थित दिसेल.
हा सो आम्ही आता हा टेबल, मम्मा जरा साईड व्हा. सो असं आम्ही डेकोरेशन केलं ह्या वर्षी. सो कसं झालं मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण फार मेहनतीनं आम्ही हे डेकोरेशन केलं आहे. आणि तुम्ही पण हां सगळेच करतात फार मेहनतीने, कारण गणपती बाप्पा येणार म्हटलं सगळ्यांनाच आवड असते, सगळ्यांना एक्साइटमेंट असते.
सगळेच करतात.
सो ह्या टीमला धन्यवाद, ह्या टीमला धन्यवाद आणि मग मला स्वतःलाही धन्यवाद. आम्ही खूप छान केलं आहे. ती आगमनाचा व्हिडिओ लवकरच येईल आपल्या चॅनलवर, तोपर्यंत चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye, good night. हा.